नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025 या परीक्षेचा शेड्यूल आलेला आहे. 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या TETची एक्झाम होणार आहे. ओके, आजच्या या सेशनमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे मानसशास्त्र या विषयावरील 30 प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. पेपर 1ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचा आजचा हा सेशन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. प्रत्येक प्रश्नांचं आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. पहिला प्रश्न पहा, शिक्षणाच्या प्रक्रियेत लर्नर सेंटर्ड अप्रोच. ओके, यालाच काय म्हणायचं आहे इंग्रजीमध्ये लर्नर सेंट्रल अप्रोच म्हणजे काय दर्शवते? तर पहा, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या अनुभवातून ज्ञान निर्माण करणे यालाच लर्नर सेंट्रल अप्रोच असे म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. लर्नर सेंट्रल अप्रोचमध्ये विद्यार्थी ज्ञानाचा सक्रिय निर्माता असतो. म्हणजे तर काय असतो, ज्ञानाचा सक्रिय निर्माता असतो. याच्यामध्ये विद्यार्थी शिक्षक हा फक्त काय असतो तर मार्गदर्शक असतो. ठीक आहे, याच्यामध्ये शिक्षक फक्त मार्गदर्शक असतो. ठीक आहे, विद्यार्थी स्वतःच्या अनुभवातून ज्ञान निर्माण करणे यालाच लर्नर सेंट्रल अप्रोच म्हणायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा पहा काय दिलेला आहे. Learning is a relatively permanent change in behaviour due to experience. ही व्याख्या कोणाशी संबंधित आहे? ओके, अशा पद्धतीचा पण प्रश्न परीक्षेला येतो मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी, वुडवर्थ आणि गेट्स यांनी ही व्याख्या दिलेली आहे की learning is the relatively permanent change in behaviour due to experience. Okay, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. ही व्याख्या वुडवर्थ आणि गेट्स व इतर यांसारख्या अनेक मानसशास्त्रज्ञांशी हे संबंधित आहे, परंतु व्यवहार में एक अपेक्षाकृत स्थायी परिवर्तन जो अभ्यास और अनुभव के परिणाम स्वरूप होता है, हे काय आहे याचा अर्थ आहे हिंदीमध्ये. ठीक आहे, ही व्याख्या विशेषतः कोणी तर वुडवर्थ आणि गेट्स इत्यादींशी संबंधित मानली जाते. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय दिलेला आहे. कन्स्ट्रक्टिव्हिझम नुसार शिक्षणाचा मुख्य उद्देश काय?
कन्स्ट्रक्टिव्हिझमनुसार शिक्षणाचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, विद्यार्थी स्वतः ज्ञान तयार करतो, म्हणजे स्वतः विद्यार्थी ज्ञानचे निर्मिती असतात. या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्हिझमचा हे काय आहे मुख्य उद्देश आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, कन्स्ट्रक्टिव्हिझम सिद्धांत आहे पियाजे आणि वायगोस्कीनुसार शिकवणारा ज्ञान स्वतः रचतो. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा पहा काय दिलेला आहे. स्कॅफोल्डिंग या संकल्पनेत शिक्षकाची भूमिका कशी असते? पहा, स्कॅफोल्डिंगला मराठीमध्ये काय म्हणायचं आहे? आधार देणे. ठीक आहे, स्कॅफोल्डिंगला मराठीमध्ये आधार देणे असं म्हणतो आपण. तर यालाच मराठीमध्ये आपण इंग्रजीमध्ये टेम्पररी हेल्प म्हणत असतो. ठीक आहे, स्कॅफोल्डिंग म्हणजे टेम्पररी हेल्प. ओके, आता पहा या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, आधार देणारा आणि मार्गदर्शक. आपण याला स्कॅफोल्डिंगला मार्गदर्शक पण म्हणू शकतो. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. वायगोस्कीनुसार पहा, ले वायगोस्कीने याचा उल्लेख केलेला आहे स्कॅफोल्डिंगचा नुसार शिक्षक विद्यार्थ्याला ZPDचा फुलफॉर्म लक्षात ठेवा, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंटमध्ये आवश्यक तेवढा आधार देतो आणि नंतर तो जो आधार दिलेला असतो तो हळूहळू कमी करत असतो. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा दररोज आपल्या या चॅनलवरती जर तुम्ही झालेले प्रिव्हियस व्हिडिओज बघितलं नसेल तर आपल्या या चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, आपण जवळपास 10 ते 15 व्हिडिओज अपलोड केलेले आहे स्पेशल TETसाठी जो महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरचेच प्रश्न आपण डेली बेसिसवरती 30 प्रश्नांचा सराव करत असतो. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्याच्यामध्ये आपण क्लासेसची PDF provide करत असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया मग. प्रश्न क्रमांक 5वा पहा काय दिलेला आहे. रिफ्लेक्टिव्ह टीचर म्हणजे काय? रिफ्लेक्टिव्ह टीचर म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, आपल्या अध्यापनावर विचार करून सुधारणा करणारा शिक्षक, यालाच म्हणायचं आहे रिफ्लेक्टिव्ह टीचर. ओके, आपल्या अध्यापनावर विचार करून त्याच्यामध्ये सुधारणा करणारा शिक्षक म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह टीचर असं म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. रिफ्लेक्टिव्ह टीचर स्वतःच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये विश्लेषण करून सातत्याने त्याच्यामध्ये काय करत असतो, बदल करत असतो, यालाच म्हणायचं आहे रिफ्लेक्टिव्ह टीचर. त्याच्यानंतर प्रश्न सहावा पहा काय दिलेला आहे. लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणत्या शिक्षण तत्त्वज्ञानाशी संबंधित आहे? लर्निंग बाय डुईंग ही जी संकल्पना आहे ही कोणत्या शिक्षण तत्त्वज्ञानाशी संबंधित आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, जॉन डुई याच्याशी या शिक्षण तत्त्वज्ञानाशी संबंधित आहे लर्निंग बाय डुईंग. स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. पहा, लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना अमेरिकन तत्त्वज्ञ जॉन डुई यांच्या व्यवहारिक शिक्षण तत्त्वज्ञानाशी संबंधित आहे, ज्यामध्ये अनुभवात्मक शिक्षणावर म्हणजेच एक्सपेरिमेंटल लर्निंग म्हणायचं आहे यावरती भर दिला जातो.
जॉन डुईच्या मते विद्यार्थी कृतीद्वारे प्रत्यक्ष अनुभवातून अधिक प्रभावीपणे शिकतात, जिथे ते सक्रियपणे सहभागी होऊन ज्ञान आणि कौशल्य यांचा काय होते त्याच्यामध्ये त्यांचा विकास होतो, कौशल्य, ज्ञान आणि त्यांना याच्यामध्ये काय असतो, मिळत असतो. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणी मांडली तर जॉन डुई यांनी मांडलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा काय दिलेला आहे पहा. ऑपरंट कंडिशनिंग नुसार शिक्षणासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, बक्षीस व शिक्षा. ओके, या ठिकाणी रिवॉर्ड अँड पनिशमेंट या ठिकाणी लक्षात ठेवायचा इंग्रजीमध्ये रिवॉर्ड म्हणजे बक्षीस आणि पनिशमेंट शिक्षा. ठीक आहे, स्किनरच्या प्रयोगानुसार बक्षिसाने वर्तन वाढते आणि शिक्षेने काय होते तर ते जे वर्तन आहे ते कमी होत जाते किंवा त्याची जी इच्छा असते शिकण्याची ती कमी होत जाते. ठीक आहे, पनिशमेंटमुळे. तर विद्यार्थ्यांना कधीही काय प्रोत्साहन दिलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न 8वा पहा. इन्साइट लर्निंग सिद्धांतानुसार विद्यार्थी कसे शिकतात? इन्साइट लर्निंग सिद्धांतानुसार विद्यार्थी कसे शिकतात? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल अचानक समस्येचे समाधान दिसल्याने काय होतात तर इन्साइट लर्निंग ह्या अशा पद्धतीने विद्यार्थी शिकत असतात. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे. कोहलरने या प्रयोगातून म्हणजेच चिंपांजी या प्रयोगातून करून दाखवले की शिक्षण अंतर्दृष्टीवर आधारित असतो. पहा, कोहलरने कशाचा प्रयोग केला होता? चिंपांजीचा. या प्रयोगावरून त्यांनी असे करून दाखवले की शिक्षण हे जे अंतर्दृष्टीवर आधारित असते. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 9 नंबरचा पहा. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट आपण आत्ताच पाहिलं, ZPD शॉर्टमध्ये म्हणतो आपण, नुसार शिक्षणाची प्रभावी पातळी कोणती असते? झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट याला स्कॅफोल्डिंग म्हणायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच टेम्पररी हेल्प. ठीक आहे, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. मग आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, विद्यार्थी शिक्षकाच्या मदतीने थोडे अधिक शिकतो, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, वायगोस्कीच्या मते ZPD म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही ती मर्यादा आहे जिथे मार्गदर्शनाने अधिक शिकणे शक्य होते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 10वा पहा. Learning is a social in nature. Learning is social in nature ही संकल्पना कोणत्या शास्त्रज्ञाने मांडली? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, Vygotsky. Okay, social cultural language जर म्हटलं तर वायगोस्की आन्सर द्यायचा. ठीक आहे, सामाजिक या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पहा, समाजात इतरांशी संवादातून ज्ञान निर्माण होते, ज्ञान तयार होते, हे सामाजिक रचनावादाचे मूळ आहे. म्हणजे सामाजिक रचनावाद जर म्हटलं तर आपल्याला वायगोस्की उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, संज्ञानात्मक विकासांच्या संदर्भात जर म्हटलं तर जीन प्याजे द्यायचा आहे. ठीक आहे, आन्सर. आणि नैतिक विकास जर विकासाच्या संदर्भात जर तुम्हाला प्रश्न दिलेला असेल तर कोहलरचा आन्सर द्यायचा आहे. ठीक आहे, कोहलरच्या संबंधित नैतिक विकास, जीन प्याजे हे संज्ञानात्मक विकासाच्या संदर्भात आणि वायगोस्की सोशियल कल्चरल म्हणजे सामाजिक रचनावादाच्या संदर्भात. ठीक आहे. आता शिक्षण प्रक्रियेत पुढचा प्रश्न पहा. शिक्षण प्रक्रियेत फीडबॅक, यालाच प्रतिसाद म्हणायचं आहे, याची भूमिका काय असते? शिक्षण प्रक्रियेमध्ये फीडबॅकची भूमिका काय असते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, विद्यार्थ्याला त्रुटी दाखवून त्याच्यामध्ये सुधारणा करणे म्हणजेच फीडबॅक या ठिकाणी हे एवढं महत्त्वाचं आहे. ओके, विद्यार्थ्यांची त्रुटी या फीडबॅकमुळे लक्षात येते आणि त्याच्यामध्ये ते सुधारणा करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. या ठिकाणी फीडबॅक विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे साधन आहे, कारण त्यांना जर त्यांची त्रुटी समजली तर ते त्यांच्यामध्ये सुधारणा करू शकतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12वा पहा काय दिलेला आहे. Readiness to learn. Readiness to learn म्हणजे काय? शिकण्याची तयारी ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञानाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, थॉर्नडाईक. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. थॉर्नडाईकच्या लॉ ऑफ रेडनेसनुसार विद्यार्थी तयार असेल तेव्हाच प्रभावी शिक्षण घेऊ शकते. ओके, प्रभावी शिक्षण होते. विद्यार्थी जर तयार असेल तरच लॉ ऑफ रेडनेस म्हणजे प्रभावी शिक्षण या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी ही कोणाशी संबंधित आहे? मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजेच काय, तर संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत. संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत याच्या संबंधित जर प्रश्न आला तर काय द्यायचं आहे आन्सर? पर्याय अ, जीन प्याजे. ओके, संज्ञानात्मक जर तुम्हाला प्रश्नामध्ये दिसलं की डायरेक्ट आन्सर जीन प्याजे द्यायचा आहे. ठीक आहे. कोहलबर्ग हे काय आहे, तर नैतिक विकासाच्या संदर्भात या ठिकाणी याचा आन्सर असणार आहे. वायगोस्की म्हटलं तर सामाजिक सोशल कल्चरल लँग्वेज म्हणजे सामाजिक क्षेत्राच्या संबंधात वायगोस्कीचा त्यामध्ये काय आहे, रोल आहे. ठीक आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, जीन प्याजेच्या बौद्धिक विकासाचे एकूण त्यांनी 4 टप्पे सांगितलेले आहे. Sensory motor stage, pre operational stage, concrete operational आणि फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. ठीक आहे. हे संवेदिकात्मक म्हणायचं आहे, पूर्वसंक्रियात्मक, हे संक्रियात्मक आणि या ठिकाणी फॉर्मल म्हणजे औपचारिक. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14वा पहा काय दिलेला आहे. शिक्षकाच्या फॅसिलिटेटर भूमिकेचा अर्थ काय होतो? पहा, शिक्षकाचा जो फॅसिलिटेटर आहे या भूमिकेचा अर्थ काय होतो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, शिकण्यासाठी वातावरण निर्माण करणारा, यालाच म्हणायचं आहे फॅसिलिटेटर. ठीक आहे. स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करा. पहा, आधुनिक शिक्षणात शिक्षक शिकणाऱ्याला मदत करणाऱ्या सहकारी असतो. ओके, शिकणाऱ्याला मदत करणारा हे आधुनिक शिक्षणात शिक्षक अशा पद्धतीने त्यांचा काय असतं, कार्य असतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, learning is a process of progressive change हे वाक्य किंवा हे विधान कोणाचे आहे? Learning is a process of progressive changes हे वाक्य कोणाचं आहे, हे विधान कोणाचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, क्रो आणि क्रो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे की त्यांनी क्रो आणि क्रो यांनी शिकण्याला सतत होणारा सकारात्मक बदल असे म्हटले आहे. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा पाहायचा आपल्याला.
डिस्कवरी लर्निंग यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवा शोध आधारित शिक्षण कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले? डिस्कवरी लर्निंग शोध आधारित शिक्षण कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, ब्रुनर. ओके, ब्रुनर यांनी डिस्कवरी लर्निंग याचा पहा, ब्रुनर यांनुसार विद्यार्थी स्वतः शोध घेऊन ज्ञान आत्मसात करतो. कोणाच्या मतानुसार? ब्रुनर यांच्या मतानुसार विद्यार्थी जो आहे तो स्वतः शोध घेऊन त्याचा ज्ञान जो आहे तो काय करतो तर आत्मसात घेऊन करतो. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 17वा, टीचर्स इफेक्टिव्हनेस मोजण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? पहा, टीचर इफेक्टिव्हनेस हे मोजायचं जर असेल याच्यासाठी सर्वात मोठा घटक कोणता आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, अध्यापन कौशल्य. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, प्रभावी शिक्षक तोच जो विद्यार्थ्यांच्या गरजानुसार किंवा समजून पद्धती बदलतो यांना म्हणायचं आहे अध्यापन कौशल्य. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 18वा, मोटिवेशन इन्हान्स लर्निंग या विधानाचा अर्थ काय होतो? पहा, मोटिवेशन इन्हान्सेस लर्निंग या विधानाचा अर्थ काय होतो तर पर्याय बी मध्ये पहा, प्रेरणा असल्यास शिकण्याची जी इच्छा वाढते यालाच म्हणायचं मोटिवेशन इन्हान्सेस लर्निंग या विधानाचा हे अर्थ आहे मित्रांनो. ठीक आहे, मराठीमध्ये लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे की प्रेरणा ही शिकण्याची ऊर्जा शक्ती आहे, म्हणजे मोटिवेशन जो आहे हे शिकण्याची एक ऊर्जा शक्ती आहे, ती विद्यार्थ्याला प्रयत्नशील ठेवते. ओके, काय ठेवते तर प्रयत्नशील ठेवते. प्रेरणा, मोटिवेशन हे प्रयत्नशील ठेवत असते. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न 19वा, शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये क्रिटिकल थिंकिंग कसा विकसित करू शकतो? पहा, विद्यार्थ्यांमध्ये जर क्रिटिकल थिंकिंग हे विकसित करायचं असेल शिक्षकांना तर ते कशा पद्धतीने करू शकतो? तर आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, प्रश्न विचारण्यास प्रोत्साहन देऊन तो त्या विद्यार्थ्यांमध्ये क्रिटिकल थिंकिंग हे जे आहे विकसित करू शकतो. स्पष्टीकरणामध्ये पहा, विचारक्षमतेसाठी विद्यार्थ्यांना समस्या शोधायला आणि उपाय सुचवायला संधी देणे हे काय आहे तर आवश्यक आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, एज्युकेशनल सायकोलॉजी या शाखेचा मुख्य उद्देश काय आहे? तर एज्युकेशनल सायकोलॉजीचा हा मुख्य उद्देश काय असणार आहे तर पर्याय क मध्ये पहा, शिक्षण प्रक्रियेतील मानवी वर्तनाचा अभ्यास यालाच एज्युकेशनल सायकोलॉजीचा या शाखेचा मुख्य उद्देश म्हणायचा आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, शैक्षणिक मानसशास्त्र विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे वर्तन समजण्यासाठी काय करतात तर मदत करतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 21वा. प्रश्न असा आहे, प्रोग्राम लर्निंग म्हणजेच पूर्वनियोजित शिक्षण हे तंत्र कोणी विकसित केले? प्रोग्राम लर्निंग हे जे आहे पूर्वनियोजित शिक्षण तंत्र हे कोणी विकसित केले? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, स्किनर. ओके, लक्षात ठेवा, स्किनर यांनी प्रोग्राम लर्निंगचे हे जे आहे तंत्र हे त्यांनी विकसित केलेले आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, स्किनरने मशीन शिक्षण पद्धती विकसित केली ज्यात बळकटीकरणावर भर असतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी पॉईंट क्लिअर करता आले. आता पुढचा प्रश्न पहा 22 नंबरचा, लर्निंग कर्व यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवा, शिकण्याची वक्ररेषा हे काय दर्शवते? तुम्हाला तसं एखाद्या वेळेस मानसशास्त्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये लर्निंग कर्व अशी एक डायग्राम असते, म्हणजे शिकण्याची जी वक्ररेषा आहे तर ती काय दर्शवते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल शिक्षणातील प्रगतीचे दृश्य चित्रण, म्हणजे आपल्या शिक्षणामध्ये किती प्रगती होत आहे हे या चित्राद्वारे आपल्याला समजते. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, शिक्षणातील यश किंवा अपयश वेळेनुसार कसे बदलते हे दर्शवण्यासाठी ही रेषा वापरली जाते. ठीक आहे, यश आणि अपयश हे वेळेनुसार कसे बदलते ही जर दर्शवायची असेल तर ही या रेषेनुसार आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. ठीक आहे, शिक्षणातील प्रगतीची जी दृश्य रेषा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 23वा, ट्रान्सफर ऑफ लर्निंग, शिकलेल्या गोष्टींचा वापर म्हणजे काय? ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, एका प्रसंगात शिकलेले दुसऱ्या प्रसंगात उपयोग आणणे यालाच ट्रान्सफर ऑफ लर्निंग असे म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, सकारात्मक ट्रान्सफरमुळे आधीचे ज्ञान नवीन शिकण्यात मदत करते. पहा, जे प्रिव्हियस नॉलेज आहे ते आता नवीन शिकण्याच्या प्रक्रियेत मदत करतात. ठीक आहे, कशामध्ये? तर नवीन शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये ते काय करतात? मदत करतात. यालाच म्हणायचं आहे सकारात्मक ट्रान्सफॉर्मेशन. ठीक आहे, यालाच पॉझिटिव्ह काय म्हणायचं आहे? ट्रान्सफर ऑफ अ लर्निंग. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया 24वा, ह्युमॅनिस्टिक अप्रोच म्हणजे मानवतावादी दृष्टिकोन शिक्षणात का महत्त्वाचा आहे? मानवतावादी दृष्टिकोन हे जे आहे शिक्षणात का महत्त्वाचं आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, तो विद्यार्थ्याच्या भावनिक आणि सामाजिक विकासावर भर देतो. म्हणजे यामुळे सामाजिक आणि भावनिक विकास काय होतात तर दृढ होतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, मानवतावादी शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांना संपूर्ण व्यक्ती म्हणून घडवते. ठीक आहे, संपूर्ण व्यक्ती म्हणून आपल्याला या ठिकाणी काय तर चेंजेस येतात आपल्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न, इफेक्टिव्ह टीचिंगचे सर्वात महत्त्वाचे लक्षण कोणते? इफेक्टिव्ह टीचिंग यांचे सर्वात महत्त्वाचे लक्षण कोणते आहे? तर आपले या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, विद्यार्थी सक्रियपणे सहभागी असणे यालाच इफेक्टिव्ह टीचिंग असे म्हणायचं आहे. हेच याचे लक्षण असणार आहे इफेक्टिव्ह टीचिंगचे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, विद्यार्थी जेव्हा स्वतः विचार, चर्चा, कृती करतो तेव्हा शिक्षण त्यांचं काय होते तर प्रभावी ठरते. ओके, स्वतः विचार करून, चर्चा आणि कृती करून जेव्हा शिकतो तेव्हा त्यांचं शिक्षण जो आहे तो प्रभावीपणे ठरतो. ओके, विद्यार्थी सक्रियपणे सहभाग असणे हे अतिशय गरजेचं आहे. ठीक आहे, यालाच इफेक्टिव्ह टीचिंग असे म्हणायचं आहे. अशा पद्धतीने 25 पैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अचूक देता आली ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अशाच पद्धतीने जर दररोज शिकायचे असतील आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपल्याला दररोज TETसाठी मानसशास्त्र हा जो विषय आहे हा महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा पाहायचं आहे, आपल्या चॅनलमध्येच अवेलेबल आहेत मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे व्हिडिओज घेऊन. Thank you so much.